फक्त सकाळी उठायचं, मीडियासमोर जायचं आणि वक्तव्य करत बसायचं. ते राज्यसभेचे खासदार आमच्या मतामुळे देखील झालेत हे त्यांनी विसरू नये. मावळच्या लोकांना पैसे देताना हे काय मोजायला आले होते का? संजय राऊत यांना महाराष्ट्रातले कुठले नेते अलीकडच्या काळात आपण पाहिलं असेल तर महत्त्व देत नाहीत. त्यांच्या कुठल्याही विषयाकडं गांभीर्याने देखील पाहत नाही. जी घटना या ठिकाणी घडली त्या घटनेचंच मुळात त्यांना किती गांभीर्य आहे हा सगळ्यांसमोरचा प्रश्न आहे. घटना घडल्यानंतरनं सर्व प्रशासकीय यंत्रणा असतील, माझे स्थानिक शेतकरी बांधव असतील, या ठिकाणी सामाजिक काम करणाऱ्या संस्था असतील, जे उद्योजक आहेत, ज्यांच्याकडं मशिनरी आहेत, क्रेन आहेत, या सगळ्यांनी, त्याबरोबर एन डी आर एफची टीम असेल, या सर्वांनीच येऊन या ठिकाणी मोठे शर्थीचे प्रयत्न केले. एक व्यक्ती पाण्यामध्ये जवळपास साडेतीन चार तास अडकलेला होता. तो फॅब्रिकेशनच्या फॅब्रिकेटेड असलेल्या त्या ब्रिजमध्ये अडकलेला होता. तो पाण्यातला ब्रिज कट करून त्या व्यक्तीला व्यवस्थितपणानं सुखरूप बाहेर काढलं. जे तीन इतर मृत्युमुखी पडले होते त्यांना बाहेर काढण्यात आलं. पाण्यात जे नागरिक पडले होते त्यांना सुरक्षित बाहेर काढलं. ही एवढी मोठी परिस्थिती असताना किंवा इथं जे चार जणांचा दुर्दैवी बळी गेला, अशा व्यक्तींच्या बाबतीत संवेदनशीलता ठेवून आपण या ठिकाणी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण नागरिकांना सुविधा देऊ शकतो किंवा घटना घडली कशामुळं घडली याची विचारपूस करायला स्वतः संजय राऊत या ठिकाणी आले नाही किंवा त्यांच्या जिल्ह्यातले कुठले नेते या ठिकाणी आले नाही. फक्त सकाळी उठायचं, मीडियासमोर जायचं आणि वक्तव्य करत बसायचं. त्यामुळं अशा व्यक्तींना राज्यामध्ये कोणी शक्यतो त्यांच्या बोलण्याकडं द लक्ष देत नाही किंवा कोणी त्यांना महत्त्वही देत नाही. आणि राहिला प्रश्न, आपण या ठिकाणी आला असता, विचारला असतं तर ते योग्य होतं. कोण कसं निवडून आलं ह्यापेक्षा ज्या वेळेला राज्यसभेची निवडणूक दोन हजार बावीसला होती त्यावेळेला महाविकास आघाडीच्या कोट्यातून मला अजितदादांच्या सूचनेप्रमाणे संजय राऊत यांना तुम्ही मतदान करायचं असं सांगितलं आणि आम्ही संजय राऊतांना मतदान केलं. ते राज्यसभेचे खासदार आमच्या मतामुळे देखील झालेत हे त्यांनी विसरू नये. आणि मावळच्या जनतेला पैसे देतो किंवा पैशावरती निवडणूक जिंकतो, यांनी काय आम्हाला पैसे दिले ते का? मावळच्या लोकांना पैसे देताना हे काय मोजायला आले होते का? त्यामुळं आपण आपलं काम करावं. या परिस्थितीकडं किंवा या झालेल्या घटनेकडं त्यांनी गांभी गांभीर्याने घ्यायला पाहिजे. जाणीवपूर्वक फक्त टीका टिप्पणी करून महाराष्ट्राचा विकास होणार नाही किंवा महाराष्ट्र एक संघ हा राहणार नाही, एवढंच मला त्यांना विनंती करायची आहे.